नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त कर्मवीर बाबासाहेब माने पाटील विद्यालय सदाशिवनगर तालुका माळशिरस येथील शालेय विद्यार्थ्यांना गणवेश व शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम दहिगावचे ज्येष्ठ नेते उदयसिंह पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते युवा नेते ऋषिकेश बनसोडे यांनी गोरगरीब व गरजू विद्यार्थ्यांना गणवेश व शालेय साहित्य वाटप करून मदत केली आहे. कर्मवीर बाबासाहेब माने पाटील विद्यालयात सदरचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी प्रताप सालगुडे पाटील, उदयसिंह पाटील, आरपीआयचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सोमनाथ भोसले, सुभाष सुदने उर्फ हरिओम, पत्रकार विष्णुभाऊ भोंगळे सर, विलास फरतडे, शेखर सावंत, शाळेचे मुख्याध्यापक विजय निंबाळकर आदींसह शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते व सदाशिवनगर गावचे युवा नेते ऋषिकेश बनसोडे यांचा शालेय विद्यार्थ्यांना गणवेश व साहित्य वाटपाचा कार्यक्रम कायम सुरू असतो. समाजामधील गोरगरीब व होतकरू हुशार विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे व गरिबांच्या मुलांना आर्थिक आधार व्हावा यासाठी सामाजिक कार्यकर्ते ऋषिकेश बनसोडे यांचे सामाजिक कार्य सुरू असते. या स्तुत्य उपक्रमाचे सदाशिवनगर पंचक्रोशीमध्ये कौतुक केले जात आहे. शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914, 9766703514.